श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे, Anu chya recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाटवडी रस्सा बनवणार आहे. पाटवडीच्या वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात, म्हणजे कच्च्या बेसनाच्या बनवल्या जातात. तर आज आपण जे बनवणार आहे ते शिजवून बनवणार आहोत, बेसन शिजवून. तर सुरुवातीला बेसन वडी जी आहे ती बनवून घेऊया, नंतर त्यासाठी लागणारा रस्सा जे आहे ते बनवून घेऊ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, गरम झालेली आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी तडतडून घेऊता. तर इथे जिरे मोहरी तडतडली आली आहे. बारीक चिरलेले कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा मस्त असं परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतला गेलेला आहे. आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा नाही. यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घ्यायची आहे, जेणेकरून जो अद्रक लसणाचा कच्चा वास असतो तो निघून जाईल. अद्रक लसूण पेस्टचा वास निघून जाईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, कश्मीरी लाल तिखट एक चमचा, एक चमचा काळे तिखट, एक चमचा मीठ. आपण मिठाचा वापर कमी करून घेतलेला आहे. रस्सा बनवताना आपल्याला मीठ लागतं, मिठाचा वापर करायचा आहे. मसाले मस्त परतून घ्यायचे आहेत. मसाले मस्त असं परतले गेलेले आहेत. त्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे. एक ग्लास बेसन घेणार आहे. बेसनाचं आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला सारखंच घ्यायचं आहे. एक ग्लास बेसन घेतला असेल तर एक ग्लास पाणी घ्यायचं, परफेक्ट प्रमाण आहे. आता मी इथे थंड पाणी वापरलेलं आहे, तुम्ही गरम पाणी सुद्धा वापरू शकता. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करू का. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. या पाण्याला छान उकळी आणून घ्यायची आहे. गॅसची आच इथे मी मोठी केलेली आहे. इथं उकळी आलेली आहे. मस्त असं मिक्स करून घेऊ. गॅसची आच आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. सुरुवातीला अर्धा ग्लास बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे.
मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता उरलेला अर्धा ग्लास बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. ते पण मस्त असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोठ्या मोठ्या गाठी होणार नाही. मिक्स करताना गॅसची आच मीडियम करायची आहे. मिक्स करताना गॅसची आच मीडियम करायची आहे. एक मिनिट परतून घेऊत आपण. बघू शकता एक मिनिट आपण असं मस्त असं परतून घेतलेलं आहे. ठेवून दोन ते तीन मिनिट मस्त असं शिजून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खाली चिकटणार नाही. ते तीन मिनिट झालं आहे, आपलं मिश्रण मस्त असं शिजून घेतलेलं आहे. आपलं पाटवड्याचं मिश्रण असं रेडी झालेलं आहे. या याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आपण या ताटामध्ये टाकून घेऊ. तर या ताटाला मी तर तेल लावून घेतलेलं आहे. तर हे गरम आहे तोवरच आपण ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. नंतर थंड झाल्यानंतर ह्याच्या वड्या पडणार नाहीत मस्त. असं चमच्याच्या साहाय्याने असं करू शकता. तर मी ते चमच्याच्या साहाय्याने प्लेन करून घेतलेलं आहे. तरी पण मी ते एक वाटी घेतलेली आहे, वाटीला तेल लावलेलं आहे. तुम्ही पण असं प्लेन करून घेऊ शकता. गरम आहे तोवरच करून घ्यायचं. बघू शकता आपण हे व्यवस्थित प्लेन करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊ. त्या अगोदर मी चाकूला तेल लावून घेतलेलं आहे. चाकूच्या साहाय्याने आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मस्त अशा वड्या पडत आहेत, बघू शकता. अशा आपण वड्या कट करून घेतलेल्या आहेत. यावर सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर पण यावर आपण कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. जे साहाय्याने असे घ्यायचे आहे, जेणेकरून सुकं खोबरं आणि वड्याला चिपकेल. आता हे थंड होऊ द्यायचं आहे. वड्या इझिली निघतात. चाकूच्या साहाय्याने आपण वड्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता वड्या मस्त अशा निघत आहेत. हा मी वड्या जरा जरा जाडसर केलेल्या आहेत. तुम्ही पातळ वगैरे करू शकता तुमच्या मनावर, तुम्हाला जसं आवडेल तसं. तर बघू शकता आपल्या वड्या मस्त असं तयार झालेल्या आहेत. हो का, आपण रस्स्याची तयारी करून घेऊ.
तर बघू शकता, मी रस्सा बनवण्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे भाजून घेतलेले आहेत. टोमॅटो एक टोमॅटो भाजून घेतलेला आहे आणि अर्धा वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊ. सगळं साहित्य मी मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आपण हे वाटून घेऊ. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे. पाण्याची गरज पडली तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. मी इथे अर्धा वाटी पाणी वापर करून वाटण मस्त मिक्स बारीक करून. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. मी ते कढई गरम करायला घेतलेले आहे. यामध्ये चार टेबलस्पून तेल घालायचं आहे. रस्सा करण्यासाठी तेलाचा वापर जास्त लागतो. इथे तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण वाटण टाकून घेऊ. वाटण मस्त असं परतून घ्यायचं आहे. वाटण मस्त असं परतून घ्यायचं आहे. जोवर ह्याचा रंग बदल बदलत नाही तोवर आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. असं आपलं मस्त परतलं गेलेलं आहे. बघू शकता याचा कलर पण बदललेला आहे. आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक चमचा लाल तिखट, आ एक चमचा कांदा लसूण मसाला, काळे तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. इथं मी मिठाचा वापर कमी केलेला आहे, कारण की आपण पाटवडा करताना आपण मिठाचा वापर तेव्हा पण केला होता. अर्धा चमचा काळे तिखट वगैरे टाकलेला आहे. तुम्ही कुठलाही साठवणीचा मसाला टाकू शकता. आपण मसाला मस्त असं परतून घेऊ. मस्त असं परतलं गेलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटण वाटलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यातलं थो थोडंसं पाणी टाकत आहे. परत एकदा तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा परतला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी अडीच ग्लास पाणी घालून घेत आहे. रस्सा पातळ असा करायचा नाहीये, मीडियम रस्सा करायचा आहे, मध्यम. पाणी सोडल्यानंतर व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घे घेतला आहे. इथे गॅसची आच मोठी करून घेऊन एक उकळी करून घ्यायची आहे. बघू शकता याला उकळी आलेली आहे. तर गॅसची आच मीडियम करायची आहे. गॅसची आचेवर दोन ते तीन मिनिट परत उकळी घ्यायची आहे. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. रस्सा मस्त उकळलेला आहे. बंद करायचा आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा खोबर खीस टाकायचा आहे. कोथिंबीर आणि खोबर खीस टाकल्यामुळे टेस्ट छान येते. मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता. मस्त अशी तरी आलेली आहे.
एग्जाम कौन देगा? तेरा चाचू?
बघू शकता आपली पाटवडी थाळी तयार झालेली आहे. रस्सा, पाटवडी. अशा नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा. Anu chya recipe या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.